आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण देवघरामध्ये नैवेद्य हा देवांसाठी ठेवत असतो, पण जो नैवेद्य आपण देवांसाठी ठेवत आहोत तो आपण किती वेळ ठेवला पाहिजे आणि तो आपण खायचा असतो की नसतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, नैवेद्य आपण सगळेच जण देवासमोर ठेवत असतो. नैवेद्य म्हणजेच काय, तर आपण जे काही अन्न शिजवत असतो आपल्या घरामध्ये तर ते आपल्या देवांना सर्वप्रथम देणे म्हणजेच काय, तर नैवेद्य दाखवणे आणि त्यानंतर आपण ते भोजन जे आहे ते ग्रहण करणे. तर बघा, घरातील देवांना नैवेद्य दाखवणे अत्यंत शुभ असते. यामुळे देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. पण हा नैवेद्य दाखवत असताना तो नैवेद्य काय दाखवावा, त्याचबरोबर किती वेळ तो ठेवावा, हे पण अनेक प्रश्न आहेत. जर नैवेद्य दाखवून तो तुम्ही खूप वेळ तसाच ठेवताय, तुमचं त्या नैवेद्याकडे अजिबात लक्ष नाही आहे, तर हे खूप चुकीचं आहे. कारण बघा, नैवेद्य जर आपण तसाच ठेवत असू, त्याला आपण ग्रहण केलं नाही, घरातल्या सदस्यांनी तो नैवेद्य प्रसाद म्हणून खाल्लेला नाही आहे आणि आपण तसाच तो ठेवून दिलेला आहे, तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता पसरवण्याऐवजी नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये पसरत असते. त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही आहे. जो नैवेद्य आपण देवघरामध्ये देवांसाठी ठेवत असतो तर तो अगदी काही वेळच तो तिथे ठेवायचा आहे. तुम्ही पाच मिनिटं ठेवा, दहा मिनिटं ठेवा, वीस मिनिटं, पंधरा मिनिटं ठेवा, पण काही वेळानंतर तो आपण नैवेद्य जो आहे तो तिथून काढायचा आहे आणि घरातल्या सदस्यांना तो आपल्याला प्रसाद म्हणून द्यायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे देवांना दाखवलेला नैवेद्य प्रसाद रूपामध्ये खात असतो तेव्हा देवी देवतांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे बघा, ही चूक जर तुम्ही करत असाल, नैवेद्य दाखवून तिथेच ठेवायचा, तो पुन्हा प्रसाद म्हणून कोणीच खात नाहीये, तो तसाच आहे, त्याला मुंग्या लागलेल्या आहेत, किडे फिरतायत त्यावरून, तर हे चुकीचं आहे. यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतात. त्यामुळे तो जो दाखवलेला नैवेद्य आहे तो घरातील सदस्यांनी खायचा आहे. नैवेद्य दाखवताना तो कधीच फक्त जमिनीवरती ठेवायचा नाही, हे लक्षात घ्या. बऱ्याच जणांना अशी सवय असते की नैवेद्य ते जमिनीवर ठेवतात, तर लक्षात घ्या, देवी देवता जे होते तर ते नेहमी जे भोजनाचं ताट किंवा थाळी जे आहे, पान जे आहे जेवणाचं, तर ते नेहमी ताटावर किंवा चौरंगावर ठेवलेलं असायचं. कधीच फक्त तुम्ही जमिनीवरती ठेवलेलं आहे जे नैवेद्याचं ताट असं करायचं नाही. तर एखादा पाट घ्या तुम्ही, पाट नसेल तर एखादं वस्त्र तरी घ्या, कापड घ्या, स्वच्छ कापड घ्या आणि त्यावर आपल्याला जे पाणी आहे त्या पाण्याने चौकोन काढायचा आहे, म्हणजे आपल्या बोटाने असा चौकोन भरीव काढायचा आहे आणि त्यावरती ते ताट ठेवायचं आहे. आणि त्यानंतर बघा काय करायचं आहे, जो चमचा आहे किंवा जी पळी असते, संध्यापळी असते ती घ्या तुम्ही आणि त्यानंतर काय करायचं आहे, ताटावरून तुम्हाला ते त्यामध्ये पाणी घेऊन ते फिरवायचं आहे तीन वेळा. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः अशा पद्धतीने तुम्हाला ते पाणी जे आहे ते अशा प्रकारे पळीमध्ये तीन वेळा घेऊन ताटाभोवती फिरवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तो नैवेद्य जो आहे तो अशा प्रकारे देवांना दाखवायचा आहे आणि नैवेद्यम समर्पयामी अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य जो आहे तो देवांना, देवी देवतांना अर्पण करायचा आहे. फक्त नैवेद्य ठेवताना तो कधीच जमिनीवर ठेवायचा नाही. पाट घ्या, वस्त्र घ्या, काहीतरी घ्या आणि त्यामध्ये तुम्ही तो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आता रोज नैवेद्य दाखवताना कुठला नैवेद्य आपण दाखवला पाहिजे, तर बघा शक्यतो आपल्याला गोड पदार्थ जे असतात ते नैवेद्य म्हणून ठेवायचेत. मग तुम्ही खीर करू शकता, तांदळाची खीर करा, रव्याची करा किंवा मग शेवयाची करा किंवा शिरा जो असतो तो तुम्ही करू शकता. पण गोड पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचे असतात. नैवेद्याची वाटी ठेवत असताना जी वाटी आहे ती तुम्ही चांदीची घेऊ शकता किंवा मग पितळेची घेऊ शकता. त्याचबरोबर काचेची किंवा मातीची पण तुम्ही या ठिकाणी वाटी किंवा जे भांडं आहे ते घेऊ शकता. पण लक्षात घ्या, प्लास्टिक किंवा फायबर अशा पद्धतीने ज्या प्लेट्स असतात त्या प्लेटमध्ये आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा नाही. कधीच आपल्याला प्लास्टिकच्या पेट प्लेटमध्ये किंवा मग फायबरच्या प्लेटमध्ये देवांसाठी नैवेद्य जो आहे तो ठेवायचा नसतो. तुमच्या घरामध्ये जे काही स्टीलच्या वाट्या, ताटं आहेत त्यामध्ये तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता किंवा केळीचं पान जे आहे त्यामध्ये तुम्ही देवांसाठी नैवेद्य जो आहे तो दाखवू शकता किंवा जे द्रोण असतात त्यामध्ये देखील तुम्ही जे नैवेद्य आहे तर ते दाखवू शकता. म्हणजे केळीच्या पानांचे द्रोण वगैरे असतात तर त्यामध्ये पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आता बघा, रोज आपल्याला काहीतरी गोड पदार्थ बनवणं शक्य नसेल तर आपण साखर नैवेद्य म्हणून देवासमोर ठेवत असतो. पण बघा, साखर ही नैवेद्य होऊ शकत नाही. फक्त तुम्ही एक देवपूजा झाल्यानंतर गोड पदार्थ म्हणून साखर ठेवू शकता, पण नैवेद्य म्हणूनच तुम्ही साखर ठेवताय असं नाही. नैवेद्य काय असतो तर घरातील गृहलक्ष्मीने स्वतःच्या हाताने जो सात्विक स्वयंपाक केलेला असतो तर तो देवांना सर्वप्रथम दाखवणे म्हणजेच काय तर नैवेद्य असतो. त्यामुळे घरामध्ये बघा जो बनवलेला स्वयंपाक असतो तर तो देवांना दाखवणे म्हणजे नैवेद्य आहे. फक्त साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य दाखवणे असं नाही. फक्त तुम्ही काहीतरी गोड पदार्थ ठेवायचा आहे म्हणून साखर ठेवू शकता, पण नैवेद्य म्हणजे स्वतःच्या घरामध्ये तुम्ही बनवलेला पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून हा शक्यतो दाखवायचा आहे. मग बघा तुम्ही काय करू शकता तर थोडंसं दूध घेऊ शकता, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, थोडीशी साखर टाका आणि थोडासा ताजा शिजवलेला भात जो आहे तो टाका आणि अशा प्रकारे थोडंसं घट्टसर होईपर्यंत अशी ही तुम्ही झटपट अशी तांदळाची खीर बनवून तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकता. सणवारा दिवशी किंवा विशेष तिथीं दिवशी तुम्ही सात्विक भोजन बनवून संपूर्ण जे भोजन असतं किंवा साग्रसंगीत स्वयंपाक असतो त्याचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्याची थाळी बनवत असताना त्यामध्ये कांदा लसूण आपल्याला टाकायचा नाही आहे, तर सात्विक आपल्याला जेवण जे आहे, भोजन जे आहे ते बनवायचं आहे. देवांसाठी नैवेद्य बनवत असताना जे आपण पाणी वापरणार आहोत तर ते स्वच्छ असावं, ते आधी प्यायलेलं किंवा वापरलेलं पाणी नसावं. नैवेद्यासाठी स्वच्छ पाणी आधीच तुम्ही भरून ठेवा आणि तेच पाणी आपल्याला नैवेद्य बनवण्यासाठी वापरायचं आहे. शिळं पाणी, वापरलेलं पाणी असं पाणी वापरू नये. त्याचबरोबर नैवेद्य ज्या दिवशी बनवायचा असतो तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून त्यानंतरच नैवेद्य बनवायला सुरुवात करायचं आहे. न आंघोळ करता आपल्याला अशा प्रकारे नैवेद्याची थाळी बनवायची नाही. नैवेद्यामध्ये तुम्ही रोज फळे पण अर्पण करू शकता, त्याचबरोबर पंचामृत बनवून ते देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ते देवांसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर जेव्हा नैवेद्याची थाळी आपण ठेवत असतो देवांसमोर तेव्हा तिथे एक पाण्याचा तांब्या भरून ठेवा किंवा एखादं भांडं जे आहे ते पाण्याने भरून ठेवा, त्यावर एखादं झाकण ठेवा. कारण हे जे पाणी आपण भरून ठेवतो त्या पाण्यामध्ये देवी देवतांचा आशीर्वाद हा उतरत असतो आणि एक सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये वाढत असते. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे जे भरून ठेवलेलं आहे आपण ते तुम्ही तुमच्या प्यायच्या पाण्यामध्ये मिक्स करू शकता किंवा स्वयंपाकाच्या पाण्यामध्ये मिक्स करू शकता. घरातील सर्वांना हे पाणी देऊ शकता. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते आणि जे घरातील सदस्य आहेत त्यांच्यामध्ये पण एक आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर ज्या काही नजरदोष आहेत किंवा जे काही आणखीन दुसरे जे काही अडचणी संकटे आहेत ते देखील आपले दूर होतात. त्यामुळे आपल्याला हा एक छोटासा उपाय पण करायचा आहे.
नैवेद्य जो दाखवलेला असतो आपण तो कधीच आपल्याला फेकून द्यायचा नाही, तर आपल्याला तो काही वेळाने घरातील सदस्यांनी खाऊन टाकायचा आहे प्रसाद स्वरूपामध्ये. बाहेरून आणलेले पदार्थ किंवा हॉटेलमधून बनवून आणलेलं अन्न हे आपल्याला देवघरामध्ये किंवा देवांना नैवेद्य म्हणून दाखवायचं नाही आहे. तर तुम्ही स्वतः स्वतःच्या हाताने केलेला जो पदार्थ आहे त्याचं तुम्ही नैवेद्य देवांना दाखवू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.